ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते हॅप्पी सिंग यांच्या वाढदिवसानिमित्ताने कामोठे येथे 500 ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. 3 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह माजी उपमहापौर विक्रांत पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक नितीन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिलांसाठी व पुरुषांसाठी साडी आणि शर्ट पॅन्ट पीस भेट देण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. यावेळी सायकल, मोबाईल, सोन्याची अंगठी, घड्याळ भेट म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्वांनी भाजपचे युवा नेते हॅप्पी सिंग यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तीसरा साल है. सबको मेरी तरफ से आशीर्वाद दीजिए मेरे को और मेरी पार्टी की तरफ से मेरे को बहुत ज़्यादा प्यार मिलता है हमेशा. अविनाश जी कोहली जी, रेम जी, जोशी साहब, नितिन पाटिल जी, आमदार प्रशांत ठाकुर जो हमेशा मतलब रात दिन मेरे पीछे खड़े हैं, मतलब परेश ठाकुर जी, रामशेठ ठाकुर जी, मैं कार्यकर्ता रामशेठ ठाकुर जी का, लेकिन लाडका हो गया आमदार प्रशांत ठाकुर जी का बाद में. तो ऐसा ही आज 15 साल हो गए. आमदार हैप्पी सिंह 1-2 सालों से कार्यकर्ता नहीं है, 15-16 साल हो गए जब से आमदार प्रशांत ठाकुर जी नगर सेवक थे और हमारे को हम बाइक पे उनके पीछे पीछे जाते थे उनके, तब से उनसे प्यार है और आज तक वैसा ही प्यार रखा है कि छोटा सा कार्यकर्ता कैसा बड़ा करना है तो कोई सीखे तो वो आमदार प्रशांत ठाकुर जी से सीखे, रामशेठ ठाकुर जी के सीखे. इनके साथ में रह के इनको ना ना स्वार्थी बोला जाए, मतलब कि कार्यकर्ता का फायदा नहीं ले सकते तो कार्यकर्ता बड़ा करते हैं, तो वो देख सकते हो. तो वो एक कार्यकर्ता बड़ा हुआ है तो वो हैप्पी सिंह बड़ा किया है उन्होंने. पूरे पनवेल तालुका में मालूम कर सकते हैं कि ऐसा ही. मैं सबको मेरी तरफ से धन्यवाद.
3 साल से हम लोग ज्येष्ठ नागरिक का सत्कार कर रहे हैं. आज यहाँ पर ज्येष्ठ नागरिक का सत्कार रखा है, साथ में आशा वर्कर्स है, उनका भी सत्कार रखा है. ब्लड टेस्ट कैंप रखा है, जो भी अपना टेस्ट करवाना चाहते हैं वहाँ से करवा सकते हैं. और बाकी शुभेच्छा, हाँ, ये तीसरा साल है. बाकी शुभेच्छा हमको दादा भी देके गए हैं, विक्रांत पाटिल दादा भी देके गए हैं, परेश दादा भी देके गए हैं, अभी अविनाश कोहली दादा भी आए हैं, उनके भी हमारे सब शुभेच्छा हमारे साथ है. सबने हमें बहुत बहुत ग्रेट विशेस दिए हैं और मीडिया का भी बहुत बहुत thank you, जो आप हमेशा हमें आशीर्वाद देते हैं, आप हमारा सपोर्ट करते हैं और हमें पब्लिसिटी, मतलब हमारी पब्लिसिटी करते हैं. आपका बहुत बहुत thank you. और हमारी सबसे यही प्रार्थना है कि आप ऐसे ही हमें प्यार प्यार देते रहे और ज्येष्ठ नागरिकों से यही रिक्वेस्ट है कि ऐसे अपना प्यार देते रहे हर साल और हमें आशीर्वाद देते रहे और हमें और हिम्मत मिले कि हम और बड़े बड़े कार्यक्रम।
आज एका अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे की जो समाजातल्या प्रत्येक घटकाला आपलासा वाटतो. समाजातले ज्येष्ठ नागरिक असो, माता भगिनी असो किंवा आमची युवा शक्ती असो, प्रत्येकासाठी काही ना काही करण्याची मानसिकता असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंग. या कामोठे आणि पंचक्रोशीमध्ये, पूर्ण पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये ज्यांच्या संपर्काचा एक वेगळा ठसा आहे, प्रत्येकाला हे व्यक्तिमत्व हवं हवंच वाटतं. मैत्री काय असावी, एखादं समाजसेवक म्हणून आपलं रूप काय असावं, या प्रत्येक गोष्टीची व्याख्या ज्यांच्याकडे बघून समजतं, असं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंगजी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी त्यांच्यावरती प्रेम करणारे शेकडो नागरिक या ठिकाणी आले. खास करून ज्येष्ठ नागरिक आणि मातृशक्ती ही मोठ्या संख्येने आली आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद हॅपी सिंगजी असतील किंवा त्यांच्या सुविद्य पत्नी यांना त्या ठिकाणी दिल्या. आणि मला आनंद वाटतो की कार्यकर्ता कसा असावा, तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ हे ठेवून जो चालतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो. या जोडप्याकडे बघितल्यानंतर त्याची प्रचिती येते की समाजाचं आम्ही कशा पद्धतीनं देणं लागतो आणि आम्ही कशा पद्धतीनं समाजसेवेच्या रूपानं हा वसा पुढे घेऊन चाललोय, हे उदाहरण या जोडप्याच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आज साकारले आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं की आज एक ट्रेंड बघायला मिळतो की माझा वाढदिवस, मी युवा नेता आहे, तर मी कुठल्या तरी माझ्या मित्रमंडळींबरोबर, परिवाराबरोबर कुठेतरी पिकनिक स्पॉटला जाऊन साजरा करण्याचा एक प्रकार काही ठिकाणी बघायला मिळतो. पण अशा वेळेला हॅप्पी सिंग सारखे असे काही युवा नेते आमचे आहेत की ज्यांना वाटतं की हा समाज म्हणजे माझा परिवार आहे आणि माझा वाढदिवस हा माझ्या समाजरूपी परिवाराबरोबर साजरा व्हायला पाहिजे. आणि त्याचं उदाहरण आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. असंख्य नागरिक आले, त्यांना त्या ठिकाणी भेटवस्तू हॅप्पीजींच्या माध्यमातून दिल्या गेल्या. सगळे त्यांच्या नावात ज्या पद्धतीने हॅप्पी सिंग आहेत ते स्वतःही हॅप्पी असतात आणि या समाजाला, मातृशक्तीला, ज्येष्ठ नागरिकांनाही हॅप्पी करण्याचं काम त्यांनी आजही केलेलं आहे, जे ते नेहमी करतात. त्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देव हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना.
गेले अनेक वर्ष हॅपी सिंग या भागामध्ये कामोठ्यामध्ये काम करत आहेत, पक्षाच्या माध्यमातून असू देत किंवा सामाजिक उपक्रम असू देत. आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीमध्ये जर त्यांचा विचार होणार आहे का?
हॅप्पी सिंग मी ज्या पद्धतीने सांगितलं की समाजामध्ये वावरणारं नेतृत्व आहे आणि शेवटी समाजामध्ये ज्यांचं स्थान असतं, जनतेमध्ये ज्यांचं स्थान असतं, जनतेच्या हृदयात ज्यांचं स्थान असतं, जनता आपोआप त्यांना लोकप्रतिनिधी बनवत असते. आणि त्यामुळे असे चेहरे ज्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण आहे, असे चेहरे हे सभागृहात असले पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं समाजाचं प्रतिनिधित्व त्या सभागृहात येतं आणि प्रश्न सुटतात. मला वाटतं असे चेहरे भविष्यात आपल्याला सभागृहात बघायला मिळतील.
त्या नावामध्येच आनंद आहे आणि मी त्याला गमतीने आनंदी सिंग म्हणतो. असा आमचा सर्वांचा लाडका हॅप्पी, त्याचा आज वाढदिवस आहे. त्याला उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि ज्याच्या रक्तातच समाजकारण आहे, राजकारण नाही, अत्यंत तळमळीचा कार्यकर्ता, जो समाजातल्या प्रत्येक अडीअडचणीला स्वतःहून जाणार, 24 तास कार्यरत असणारा असा हा सामाजिक कार्यकर्ता आहे. मी राजकारण त्याच्या खरोखर रक्तात नाहीये. मी एकच आठवण, जसं अविनाशजींनी सांगितली की शीख समाजाचा मोठा कार्यक्रम इथे होतो, अख्ख्या महाराष्ट्राला तो परिचित आहे हॅप्पी सिंग. कसा मी तुम्हाला सांगतो, आम्ही एका कार्यक्रमासाठी आमदार साहेब आणि मी, आम्ही सगळे होतो, आम्ही पुण्याला गेलो होतो आणि आम्ही हॉटेलला जेवायला थांबलो. तर आमदार साहेबांची गाडी पार्क होताना तिथे एक शीख समाजाचे दुसरे आले आणि त्यांची गाडी होती, तर ते हात करत होते. आम्हाला वाटलं गाडी मागे घेण्यासाठी हात करतात, तर ते ओरडून सांगत होते, हॅप्पी आया है क्या? म्हणजे आमदार साहेबांची सावली हॅप्पी आहे हे पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. मी पुन्हा एकदा त्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिलने के बाद एक अलग सी हैप्पीनेस मिलती है. ऐसे हमारे परम मित्र हैप्पी सिंह जी, इनका जन्मदिन है, तो मैं मेरे भारतीय जनता पार्टी के सभी रायगढ़ जिले के तरफ से हैप्पी सिंह को जन्मदिन की बहुत सारी शुभकामनाएं देता हूं. हॅपी सिंग हा आमचा अत्यंत जवळचा आणि लाडका प्रेमाचा असा मित्र आहे. ज्या ज्या वेळेला पक्ष म्हणून विचार केला तर पक्षाचं कुठलाही कार्यक्रम असू दे, कोणत्याही प्रकारचं आंदोलन असू दे, ज्या ज्या वेळेला पक्ष सांगेल ते ते काम हा हॅपी आणि आमच्या भाभी या चांगल्या पद्धतीने नियोजनशील करत असतात. सगळे उपक्रम, सगळे कार्यक्रमांमध्ये हे अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम असणं, ते नीट करणं, हे सगळं हॅपी सिंग हा चांगल्या पद्धतीने करत असतो. आणि असा हा आमचा चांगल्या कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त आज या वर्षीच नाही तर दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम हे केले जातात. आणि फक्त वाढदिवसाच्या दिवशीच नाही तर त्याच्या समाजाचे, शीख समाजाचे या ठिकाणी होत असलेला हा मोठा कार्यक्रम हा कुठेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत नाही, तो कार्यक्रम कामोठ्याला शीख समाजाचा या ठिकाणी होतो. आणि हॅपी सिंग फक्त समाजापुरतीच मर्यादित नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जयंतीचा उत्सव असो की दहीहंडीचा उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, सर्व समाजाचे कार्यक्रम हॅपी सिंग आणि त्याचे सहकारी हे मोठ्या पद्धतीने साजरे करत असतात. आणि त्याच पद्धतीने गेली 5 वर्ष मी बघतोय की फक्त निवडणुकीला भाभी उभी होती आणि थोड्याशा फरकाने अपयश आलं तरी सुद्धा गेली 5 वर्ष या सगळ्या कामोठ्या विभागातल्या सगळ्या सेक्टर मधल्या सगळ्या नागरिकांसाठी, मग ते आधार कार्ड काढणे असो, वेगवेगळे प्रकारचे दाखले देणे असो किंवा कोणालाही शैक्षणिक मदत असो, आमच्या भाभी या सातत्याने कार्यरत आहेत. त्याच्यामुळे या खऱ्या म्हणजे हॅपी सिंगच्या पाठीमागे या पूर्णपणे उभे असतात. अशा या आमच्या हॅपी सिंगला मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याला त्याच्या पुढील कारकिर्दीसाठी मी पूर्णपणे शुभेच्छा देतो. धन्यवाद.